मित्रांनो, Navkranti मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे काही शेतकरी दादा आले आहेत, तर त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि तुम्ही गर्दी बघू शकता दुकानामध्ये. तर बघा या ठिकाणी अं, काही शेतकरी दादा आहेत, त्यांनाही विचारूया. बोला की, गिफ्ट देणार ट्रॅक्टर सोबत? हे दादा गिफ्ट मागत आहेत बघा.
सोबत देणार आहेत का?
ट्रॅक्टरचे काय गिफ्ट द्यायचं तुम्हाला सांगा.
काही तुमच्या ह्यानी द्या, काय किती अं, जे आमच्या शेतीच्या उपयोगाला यावं असं द्या काय ते.
ठीक आहे, काय तर यांना आपण टोकन यंत्र देऊया गिफ्ट. उभं उभं टोकन यंत्र जे आहे बी लावायचं, तर गिफ्ट देऊया.
चालेल.
तर धन्यवाद दादा. काय आज घेतलं तुम्ही?
ट्रॅक्टर घेतला.
बघा, दादानी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. आणि आज किती माणसं होती आपल्याकडे दुकानात? खूप भरपूर माणसं.
भरपूर भरपूर गर्दी.
हा, म्हणजे असे पंढरीची वारी इथं भरली काय?
हा, हिच असंच वाटायला लागलं आता.
तर धन्यवाद दादा, तुम्ही आला आणि ट्रॅक्टर खरेदी केलं त्याबद्दल. तर ते नांदेडवरून सुद्धा आलेत, त्यांचाही थोडासा व्हिडिओ घेतो. आमचे भाऊ या ठिकाणी आहेत. तुम्ही काय घेतले दादा, काय बघितले? Powar weeder घेतला.
तेरा एच पीचा, तेरा एच पीचा. हां, वाघमोडे, फोंडशिरस.
काय नाव, गाव कुठलं? ते फोंडशिरसचे दादा आहेत. तर ह्यांनी अगोदरच बुकिंग केला होता Powar weeder आणि आज घेतले. तुमचं नाव सांगा.
वाघमोडीचं.
तर दुसरे एक दादा आहेत, या दादा इकडे, नाव सांगा, कुठलं गाव?
मल्हार ठोंबरे, फोंडशिरस.
फोंडशिरसचे दादा आहेत बघा. तर नाव सांगा.
मल्हार ठोंबरे,
ठोंबरे साहेब आहेत. पूर्ण मूळ गाव, मूळ.
फोंडशिरस.
धन्यवाद दादा. तर ही तुम्ही म्हणचाल की नांदेडवरून गाडी आली का बघा, एम एस सव्वीस पाशिंग बघू शकता. या ठिकाणी पाशिंग आहे. तेरा एच पी बॅक घेण्यासाठी आपले हे दादा आलेले आहेत. तर बघू शकता हे दादा आले, त्यांचं थोडी माहिती घेऊया. तुम्ही कुठून आला दादा?
जत आम्ही जत तिकोंडीवरून आलोय.
हा,
अ, पन्नास सीसीचा फोर स्टॉक.
नाव सांगा, नाव नाव सांगा.
नाव महादेव केदारी जाधव, राहणार तिकोंडी.
होय का, इतक्या लांबून आला?
होय होय.
तर धन्यवाद तुम्ही आला त्याबद्दल.
आम्हाला Thank you.
तुमचं काय नाव,
Kedari Mahadev Jadhav.
काय घ्यायचं होतं बघायला?
मला जी टी शक्तीचा फोर स्टॉक मध्ये पन्नास सीसीचा ब्रश कटर घ्यायचा आहे.
एक पाच मिनिटं थांबा, मी तुम्हाला दाखवायला होतो. हा हा.
ठीक आहे.
तर हे दादा आहेत, तुमचं नाव सांगा दादा.
भाऊसाहेब बाबुराव शेळके, हा, पोन्नेरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
गाव काय घ्यायचं, काय घ्यायला आला?
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर बघितला?
हां, बघितलं.
थोडेस आज गर्दी जास्त. तुमचं नाव नाव गाव?
गुरुनाथ रमेश कवले, पोन्नेरी.
ओके. तर ही गाडी काय अंगावर आणली का बघा.
तुम्ही कुठलं गाव?
उमरे दहेगाव, माळशिरस.
गाव तालुका ही माळशिरसचे आहे दादा. तर नाव सांगा की.
श्रावण तुकाराम रणदिवे.
हे रणदिवे सर आहेत बघा. काय घ्यायला आला होता?
ट्रॅक्टर न्यायला आलो.
ट्रॅक्टर न्यायला आले दादा. तर आपल्या कामगारांची हालत विचारूया. अरे ही थांब थांब, काय किती गिरायक आहे आज? काय
काय आज डोकं हँग व्हायची पाळी झाली.
हा, कशामुळे वारी सगळी इकडे आली.
हा, वारीमुळंच.
तर मित्रांनो तुम्ही सुद्धा या, आपले कामगार सुद्धा <laughs> हँग व्हायला लागले. <laughs> तर हे आपलं बापू काय काय झालंय
माणसं एवढी आले की आम्हाला काय सुधरणार, डोकं हँग झालं आमचं आज, अशी परिस्थिती झाली.
मग ह्यांनी काय करायला पाहिजे?
Powar weeder ला बुकिंग करायला पाहिजे.
बुकिंग करायला पाहिजे. बुकिंग करा आणि मग या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आता ही गाडी मागे काय येते तर ही पेटी आता ही नांदेडला निघाले आहेत बघा. नांदेडचे आपले भरपूर कस्टमर आपल्या दुकानला आलेत. तर चहा आता मिळाला काय? तर मी तर सकाळपासून जेवण पण केलं नाही. हे दादांचं नाव जाणून घेऊ. कुठलं गाव गाव दादा? नाव सांगा. घेतलंच आहे, सांगा की नाव सांगा.
इथलं इथलं प कावठाळे.
आज पहिल्यांदा आलाय.
हो, पहिल्यांदा आलो आज.
पहिल्यांदा हे आपल्याकडं यांचा मुलगा येत होता, पण मी म्हणले की मी पण आता कामाला येतो. कशा पाय एवढी गर्दी बघून?
हो, भरपूर लोक आहेत. चांगलं आहे आणि शेतकऱ्या पण परवडतंय ना.
हो बरोबर, धन्यवाद.
थोड्या कमी पैशात चांगली क्वालिटी मिळते.
तर हे स्वतः आता नवीन आपले कामगारच म्हणलं तर चालेल.
हो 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 हो.
तर आले, तुमचाही धन्यवाद, पहिला दिवस आला तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद.
तर कोण आले अजून? हे दादा आहेत, ह्यांनी कोळप घेतलंय का? कोळप घ्यायला आलेत. नाव सांगा दादा.
लक्ष्मण कोरडे, इंचा.
गाव
इंचा गाव, हिंगोली जिल्हा.
हिंगोलीमधून आलेत बघा मित्रांनो.
हा.
आणि हे दादा कुठून आलेत बघा, हिंगोलीवरून आलेले आहेत.
आम्ही हिंगोलीवरून चाललेलो आहे.
बघितले का सगळ्या वस्तू?
हो, सगळ्या वस्तू बघितल्या आहे.
थोडं पाच मिनिटं थांबा, ह्याची माहिती द्यायला होतो, थोडी गर्दी जास्त आहे. तर सगळ्यांची या ठिकाणी ते ड्रायव्हर दादाला जरा थोडं बोलावं लागतंय, कारण पूर्वी आपलं बुकिंग झालं हिमायतनगरला. आमची पेटर्न आहे ह्या बरं का.
हो हो ठीक आहे सर. <laughs> आता तुमचं अ, माझं नाव विलास बालाजी चिंतेवाडा.
हा, नाव सांगा तुमचं.
मी नांदेडवरून आले आता पॉवर डीलर नेण्यासाठी. अ, गाडीमध्ये लोड करणं चालू आहे तिकडं.
बरोबर. किती आता घेतलेत पॉवर टिलर?
सर, आम्ही आता तीन न्याले आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये.
बरोबर
आम्ही तिकडं मुदखेडला पण विचारल्या होत्या पॉवर डीलर.
बरोबर.
तर तुमचा पत्ता वगैरे चांगला वाटला आम्हाला, मोबाईलवरती व्हिडिओ बघितले आम्ही.
तर बघा एम एच त्यांचं पाशिंग पण तुम्हाला दाखवतो. बरेच शेतकरी वाटेल की बाबा हे बघा तुम्ही एम एच सव्वीस.
एम एस सव्वीस.
तर तिथं काय लागले तर ह्या दादांची पण भेट घ्या नांदेडमध्ये, आणि तुम्हाला इथं दुकानचा पत्ता सांगतील.
हो सर.
धन्यवाद.
हो, ठीक.
तर दुसरे तुम्हाला सांगतो, आता हे Powar weeder असा नेणार आहे का कसा? होय बघा, हे चारशे साठ तेरा एच पी मॉडेल घेतले दादांनी, मोठ्या टायर मध्ये बघू शकता तुम्ही.
हो.
तर दादांना आपण विचारू, हे तर कसं काय आला इतक्या लांबून?
आता हे पॉवर टिलर घ्यायला आले.
बर, आता Back rotary ते पण दादा आहेत.
Back road.
आता त्यांची तर मुलं पण आले, तुम्ही मुलगा आहे ना?
हा मग ते पण आहेत.
आणि दुसरे तिकडे आहेत. हा, तर बघा त्यांनी दादांना एवढा छंद आहे शेतीचा, स्वतःचा व्यवसाय सुद्धा आहे दादांचा, बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर.
व्यवसाय असून सुद्धा हे शेतीमध्ये बॅक रोटरी घेऊन या ठिकाणी निघालेले आहेत. तुमचंही सहर्ष स्वागत करतो. आणि दुसरं विशेष घडलं काय की त्या भागामध्ये आपण एक बुकिंग केलं होतं, तर त्यांची ती तुम्ही आल्यामुळं त्या शेतकऱ्याला सुद्धा फायदा झालेला आहे की इथून त्यांच्या गाडीमध्येच आता ते मशीन चाललंय. दादांचं नाव जाणून घेऊ. दादा नाव सांगा.
राजकुमार महादेव काटमपल्ले, राहणार आंबेगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूर.
गाव कुठलं? लातूरचे दादा आहे ते. तर मेन म्हणजे खोड राहिलं, खोड <laughs> सगळ्या पारंब्याला धरण्यापेक्षा खोडाला धरूया आपण. नाव सांगा.
बालाजी किशन चिंतेवाड, मुक्काम पोस्ट कोलंबी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
हा, बरं, इतक्या लांबून आला, पहिल्यांदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आमच्या या दुकानला आला छोट्याशा.
हा, इतक्या लांबून आलो. हार्दिक स्वागत.
तुमचा सुद्धा बिझनेस आहे मोठा, आम्हाला माहिती आहे, परंतु आम्हाला थोडा वेळ झाला की तुम्हाला माहिती वगैरे सांगण्यामध्ये.
धन्यवाद, धन्यवाद. हा.
आता तुम्हाला मशीन देतोय भरून, तर कसं वाटलं तुम्हाला मशीन वगैरे?
हो हो चांगली वाटली म्हणून तर आले. मग आम्ही बघल्या तुमचा याच्या व्हिडिओला, चांगली वाटली मशीन म्हणून तर आले इथवर.
धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो बघा, मला कॅमेरा धरायला कोण नाही म्हणून ट्रायपॉडवर करतो, कारण सगळे कामगार बिझी आहेत. हे दादा आहेत, नाव सांगा.
माझं प्रभू बेलुरी, आंबेगाव, देवणी तालुका, लातूर जिल्हा.
आंबे लातूरला आहे. काय घेतलं आज?
तेच पॉवर टिलर.
Powar weeder घेतलेला आहे दादानी.
हा पा हा
तर एका दिवसामध्ये मित्रांनो बघा, आणि वारीच्या अगोदर शेतकरी बांधव आपल्या पंढरपूरला येत असतात, देवाचं दर्शन घेत असतात. हे दादानी पण घेतलेलं आहे.
घेतले.
नाव सांगा दादा.
लक्ष्मण कल्लप्पा कोळी, गाव सादापूर,
गाव, तालुका?
तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
हे दक्षिण सोलापूरनं काय घेतले आज तुम्ही?
आणि.
बघा, ही बॅक Powar weeder घेतलंय, अशा पद्धतीचं आहे. आणि ते त्यांचा मुलगा आहे. हा, नाव सांगा.
माझं नाव मुत्तण्णा कोळी, गाव सादेपूर आणि तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आम्ही घेतलेले पॉवर वेडर दहा एच पीचे घेतलेले आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो बघा, पाठीमागे सुद्धा तुम्हाला ही गाडी लोड होताना दिसते. अजून आपल्याकडे भरपूर शेतकरी दादा आहेत, त्यांची पण या ठिकाणी नावं घेऊ. तुझं नाव सांग दादा.
अनिल प्रताप बैस, अ, राहणार कोलंबी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
गाव?
आम्ही सोबतच आलेले सर्व.
नांदेडवरून. धन्यवाद.
धन्यवाद.
दादाच राहिलं, दादा म्हणाल नाराज होईल. नाव सांग.
किरण मल्लिकार्जुन कोळी, सादेपूर, सादेपूर, तालुका, जिल्हा सोलापूर.
गाव? गाव, तालुका, जिल्हा? ओके, धन्यवाद.
बैलाचं काम करते साहेब. बैल बैल बैलाचं काम हे नंबर एक करते.
बैलाच का?
दहा पंधरा एकर जमिनीवाल्याला एक नंबर परवडते.
बरोबर. बॅक रोटरी तेरा एच पी मित्रांनो आहे, वन नाईन्टी फायचा पिस्टन आहे.
एक सुम हा.
हे मशीन तुम्ही बघितलं असेल. तर हे दादा इथं आहेत. तर दादा नाव सांगता का जरा तुमचं, कुठून आला काय?
समाधान शिवाय सातपुते, वालचंदनगर.
वालचंदनगरहून आला.
हां, ट्रॅक्टर घ्यायसाठी आलो.
आज काय घेतले? तेरा एच पी बॅक रोटरी घेतली. एका दिवसामध्ये पाच मशीन आपण दिलेले आहेत. तर हे दादांकडे द्या. नाव सांगा.
नंदकिशोर गायकवाड, निमसाखर, इंदापूर, पुणे जिल्हा.
तालुका जिल्हा यांच्यासोबत आलाय.
हा, बरोबर, सोबतच आम्ही.
तर माझी सासरवाडी इंदापूर तालुक्यामध्ये बाबळगाव आहे, तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आणि दादा सुद्धा तिकडले, म्हणजे आमच्या सासरवाडीची माणसं आहे म्हणलं तर काय हरकत नाही. चहा घेतला का?
हा, घेतला.
घेतला म्हणताय का व्हिडिओ मध्ये फक्त?
नाही नाही, घेतला घेतला.
तर चहा एक घ्या तुम्हाला सुद्धा, कारण इथं जवळ चहा मिळत नाही, जरा लांबून आपण चहा आणला. तुमचं दादा नाव सांगा.
राजेंद्र महानवर, निमसाखर.
गाव निमसाखर. धन्यवाद दादा. तर दादांनी ही चारशे सहा डी घेतलंय आणि बॅक रोटरीमध्ये आहे. तर हे पण दादांनी घेतलेलं आहे बॅक रोटरी. तर त्यांचंही सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी इकडं पण दादा आहेत. तर बघा तुम्ही, या ठिकाणी आपलं वर्कशॉप चालतं. या ठिकाणी चारशे सहा डी ची जोडणी चालू आहे, बघू शकता तुम्ही. बघा ही मशीन, तर ही मशीन आहे आणि तेरा एच पी मध्ये तुम्हाला मोठ्या टायरमध्ये टॉप मॉडेल सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. टॉप मॉडेल सुद्धा तुम्ही निवडू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ दहा मिनिटाचा झाला, तुम्ही गर्दी बघू शकता.